Maharashtra live superfast. अभिनेता अक्षय कुमारची मुलगी सायबर क्राईममधून वाचली. स्वतः अक्षय कुमारने याबद्दल माहिती दिली आहे. मोबाईल गेम खेळता खेळता गुन्हेगारांकडून सायबर हल्ला झाला. गेम चांगला खेळलात म्हणून अभिनंदन करत समोरच्यानं माहिती विचारली. त्यानंतर मुलीशी संवाद साधणाऱ्यानं Nude photo मागवले. मात्र मुलीनं आई Twinkleशी संवाद साधला, त्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचं अक्षयनं म्हटलं.
मैं बहुत कुछ लिख के लाया था, लेकिन सबने पहले मेरे से पहले सारी चीजें बोल दी. तो एक छोटा सा वाक्य आप लोगों को सुनाना चाहता हूं जो मेरे घर पे कुछ महीने पहले घटी थी. मेरी Daughter एक वीडियो गेम खेल रही थी and then he sent a message, can you send me a nude picture of yours? It was my daughter, she switched off the whole thing and she went and told my wife, and this is how everything begins. It was great that she went and spoke to my wife about it. This is how things begin. ये भी एक Cybercrime का ही एक हिस्सा है.
तर Amravati जिल्ह्यातल्या Paratwada मध्ये मुंबई, नागपूर आणि Amravati क्राईम ब्रँचनं मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. या तेरापैकी एक जण Lawrence bishnoi gangचा सदस्य असण्याची शक्यता देखील पोलीस सूत्रांकडून वर्तवण्यात आली आहे. धक्कादायक म्हणजे ज्या घरातून या सात जणांना अटक झाली ते घर एका राजकीय कार्यकर्त्याच्या मालकीचं असल्याचं बोललं जात आहे. या दोन्ही ठिकाणी कारवाई दरम्यान संशयितांनी पोलिसांवर फायरिंग केल्याचीही चर्चा आहे. Nilesh ghaibal प्रकरणामध्ये पासपोर्ट कार्यालय देखील आता संशयाच्या भोवऱ्यात येण्याची शक्यता आहे. कारण Nilesh ghaibal ला देण्यात आलेल्या तात्काळ पासपोर्टवरच्या पत्त्यावर तो आढळून न आल्यामुळे नगरच्या Kotwali पोलिसांनी not available असा रिपोर्ट पासपोर्ट कार्यालयाला दिला होता. त्यानंतरही पासपोर्ट कार्यालयाकडून घायवळला नोटीस देण्यात आली. मात्र घायवळनं त्या नोटिशीला उत्तर न देताही त्याला पासपोर्ट मात्र कायम राहिला. तब्बल पाच वर्ष पासपोर्ट कार्यालयानं त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये Nilesh ghaibal नं या नोटिशीला उत्तर दिलं. त्यानं दिलेलं उत्तर पासपोर्ट कार्यालयानं स्वीकारल्याचं दिसून येत आहे, कारण त्यानंतर त्याच्यावर कोणतीही कारवाई न होता तो Europe ला निघून गेलाय.